आबा माझा ऐकून घ्या, असं करू नका आबा.
तुला कुलूपच घालतो, कोंडूनच घालतो बरोबर.
आबा आबा
बजा आता बस बोंबल.
दार उघडा.
महिने
बजा, अरे बजा, माझा बा कोंडून गेलाय, मला कुलूप लावलंय त्यानं.
असोय, तू इकड नाही की नको, तू काळजी करू नकोस. bajrang म्हणतेत मला, कुलूप तोडतो की नाही बघ.
बरं झालं बाई.
बापरे, एवढं मोठं टाळ. असू दे, दुनिया का कोई भी ताला bajrang से बच नहीं सकता. bajrang बली की. आई, आईला येडपटच आहे. कोणी याला वॉचमन केला कुणास ठाऊक. माझ्यासारखं वशिल्यानं वॉचमन झालेलं दिसतोय टकल्याला. महिने महिने, तुझा बाप म्हणजे अडाणीच आहे.
बजा.
शमारी बंगल्याचं गेट लावाय हो. आ चावी शमारी घराची चावी कुठे गेली? कोलपालाच राहिले का काय? वय वय आईला याला का खुळं म्हणायचं.
तुझा बाप आणि येडाच आहे.
हम्म बाय.
कुलपाला चावी तशीच ठेवून गेला. याला वॉचमन कोणी केला?
अरे असू दे रे, त्याच्यामुळे आपली मजा झाली की नाही?
अगं मजा, आता रात्रभर मी इथेच राहणार. तुझ्या बाला बसू दे बोंबलत.
शमारी कुलूप कुठे?
बजा.
दार कुणी उघडलं?
तुझा बाप या आतरंग डोक्याचा आहे, म्हणून तुझी आई लवकर गेली. कोण संसार करणार अशा माणसाबरोबर?
हम्म
महिने महिने
दूधवाला आला.
हम्म
महिने
नेहमी नको त्या वेळेला येतो.
आता काय करू?
तुझ्या बाबावर प्यायला बसतो. नको, कुठे लपू?
कुठेतरी लप आता.
हा, इथे लपतो.
इथं इथं.
इथे नको, या उशिकाली लपतो. उशिकाली नको, कॅलेंडर.
अरे बाबा कुठेतरी लवकर लप. आले आले
अरे बापरे,
महिने दार उघडा दे.
आले आले बाबा.
महिने महिने घरात कोण शिरलाय?
कुठं कोण? कुणी बी नाही.
कुठं कोण? कोणी बी नाही, बाजा शिरलाय घरात.
नाही
कुठं लपविलास त्याला?
नाही हो, तो कशाला येतोय घरात?
हा मी शोधतो त्याला. आ
कुठे गेला ह्यो?
महिने तुझा खतरूड बा गेला का?
कुणाचा आवाज आला? खाटा खालून आवाज आला, खाटा खालून आवाज आला.
नाही नाही, कुणी बी नाही खाटेखाली. आता काय करू, मरतोय आता.
अरे खाटा खाली लागतोस होय. चमारी इथे तर कोणी बी नाही.
मग कुठं लपलाय तू?
हा
हा म्हणजे कुठे आलंच नाही तर लपणार कुठून हो?
हा
मी तुम्हाला सांगत.
पुन्हा आवाज करल, घबरा. कोणी बी आवाज करत नाही.
गेला वाटत.
अगं आलाच नाही तर गेला कसा येडी कुठची.
हा हा हा
हे बघ आता मी जातो, घरात कोणाला बी घेऊ नको, बाजाला तर अजाबात घेऊ नको, मी जातो.
नाही नाही नाही.
हा पण काय ग हे महिने, मग कुलूप कोणी उघडला?
काय आबा, तुम्ही कुलूप लावलंच नाही, किल्ली तशीच आहे की त्याला.
हा आईला इसरलो होय, कुलूप लावलं नाही.
हा
आता नीट लावतो, कुणाला घरात घेऊ नको, बाजाला तर अजाबात घेऊ नको.
हा नाही नाही, जाताना किल्ली घेऊन जा.
वय
हा कुणी नाही, कुणी नाही, तुम्ही जा, तुम्ही जा.
आईला उगाच रडती, काय घाबरलो मी. पादुका नाही, चपला महिने, या चपला कुणाच्या आहेत?
काल तुम्ही देवळात गेला होता ना?
पण त्या चपला माझ्या पायातच आहेत.
मग माझ्या असतील, मग तुमच्या असतील.
त्या पुरुषाच्या चपला आहेत. चोप. त्या चपलांचा पाय कुठे आहे? त्या चपलेचा पाय मी शोधणार आहे. पाय शोधतो. पाय, ए पाय सापड रे बाबा, पाय सापडले, पाय सापडले.
देवा वाचव रे आता.
मी म्हणलं नाही पाय सापडणार म्हणून.
अरे बापरे,
कोण आहे रे? पाया चपला घाल. घालतोय घालतोय.
अरे बापरे.
वा वा, बघितलं पाय कशा एकदम फिट्ट बसतायत. महिने, हे पाय कुणाचे आहेत?
भूताच असतील.
भूताचे पाय कसे असतील? भूताचे पाय उलटे असतात.
ते काय उलटच राहील.
महिने, तुम्हाला फसाव नका. कुठे ये कोण आहे बाहेर ये.
वॉचमॅन, आजपासून आपल्या घरावर वॉच ठेवायचा.
साहेब. होय साहेब,
कुलपाला चावी लावायची नाही.
होय बरं साहेब.
हिला रोज देवळात पाठवायचं.
ए तू देवळात जात जा ग, कारण मोठ
वय वय वय.
ह्याला माझा सासरा पण येडपटच आहे. त्याला कुणी वॉचमन केला कुणास ठाऊक. त्याच्या तोंडावर पळून आलो. आज रात्री पण चारच मारला पाहिजे. हम तुम एक कमरे में बंद हो और पापा. कोण आहे, कोण आहे? सोड, सोड, सोड. पोलीस, पोलीस, पोलीस. आयला मीच पोलीस आहे. काय कसं काय वाजतात?
काल सुटला माझ्या हातून, आज कुठं जाशील रे?
हो ना, आज मी ड्युटीवर जाईन म्हणतो.
ए चंदाल शिपाया,
ए शेंदाड म्हणायचं काम नाही ना. एक दिवस फौजदार होऊन दाखवलं ना तर नाव नाही सांगणार bajrang म्हणून.
आज तू कसला फौजदार होतो रे? आज तुझा फैसला करून टाकतो. चल माझ्याबरोबर प्रधान साहेबांकडे.
कुठे? सकाळी गेलं ना की भडकतात ते.
अरे कसे भडकतात ते बघतो.
नाही, माझं ऐका, मारतील तुम्हाला ते, मारतील तुम्हाला.
चाल चाल चाल.
माझं ऐका, मारतील. अहो नको साहेब, भडकतील. माझं ऐका, तुम्हाला माहिती आहे त्यांचा स्वभाव. मी त्यांना लहानपणापासून ओळखतो माझ्या.
राम राम साहेब.
राम राम.
हे साहेब नाही, ते माळी आहेत. हे साहेब आहेत, हे माळी म्हणतात.
ए
राम राम साहेब.
काय रे बजा, सकाळी सकाळीच वस्तादाना का घेऊन आलास?
हे काय म्हणाले, माझ्या मुलीशी लग्न कर. मी म्हटलं साहेबांना विचारायचं लग्न करणार नाही.
ए साहेब, यांनी नाही मला आणलं, मी त्याला पकडून घेऊन आलेलो आहे.
हो
म्हणजे?
साहेब तुम्ही एकदा काय तो फैसला करा. एक तर मी या गावात राहील, नाही तर ह्यो या गावात राहील.
ठीक आहे बाबा, तुम्ही या गावात राहू नका.
ए साहेब, तुम्ही काय तो फैसला करा. अहो माझे आबरू आबरू.
अरे हो हो हो, हे बघा, तुम्ही जरा शांत व्हा, तिथं बसा आणि मला शांतपणे सांगा बघू काय झालं ते.
हो. हा, तुम्ही काय तो फैसला करा, मी ड्युटीवर जातो. अरे बाबा, ड्युटीवर जायला
चाल
चला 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 चला,
पाहिजे मला. असं काय करताय?
चाल चाल. हा
या, बसा बसा.
ड्युटीवर जायला पाहिजे ना मला. असं काय करताय? बसा बसा, तुम्ही बसा.
ए मी बसणार, मी बसणार.
मला बसायला सांगताय.
आता सांगा काय झालं?
साहेब, काल रात्री मी ड्युटीवर गेलेला असताना तुमचा हवालदार माझ्या घरामध्ये घुसला होता.
बजा
नाही, मी इकडे आहे.
गेला वाटत.
काय काय वाईट साईड ऐकत जाऊ नका तुम्ही.
काय तुम्ही हे?
काही नाही साहेब, मी यांच्या घराजवळ गेलो ना, त्यांच्या कुलपाला चावी तशीच बघितली, मला डाऊट आला, मला अंदर कुछ है बाजू.
खोटा बोलू नको, आतून कडी कशी लावली वरती?
ही अशी.
साहेब, पोरगी एकटी घरात होती, माझ्या पोरी नाही आणि माझ्या पोरी नाही.
रडू नका. बजा,
गेला वाटत.
मी इकडे, मी इकडे.
अरे काय केलंस तू?
काही नाही साहेब, मी तिला फक्त जवळ घेतली ही अशी आणि थोपटत होतो.
काय का
काय झालं साहेब, बापानं कोंडून ठेवल्यामुळं पोरगी धो धो रडत होती, म्हणून मी तिथं सांत्वन करत होतो.
बजा, रडणाऱ्या मुलीला थोपटण्यासाठी तुझी नेमणूक केलेली नाहीये. बाप नसताना तुझी घरात घुसायची हिंमत झालीच कशी?
बाप नव्हता म्हणून हिंमत केली साहेब. यापुढे नाही करणार, माफ करा साहेब.
नुसतं तेवढंच नाही साहेब, साहेब माझी पोरगी एकटी घरात असताना हा तिला फितवतो, तिला देवळात घेऊन जातो, तिला नाचायला लावतो, तिला गाणं म्हणायला लावतो. हा
बजा,
नेहमी नेहमी नाही साहेब, एकदाच म्हटलं होतं गाणं. कुठलं गाणं ते?
खाकी डगले वाला राघू केळे वाली मैना. हे
चुप!
बघितलं बघितलं, चोरून चोरून ऐकतात माझी गाणी.
बजा, तुला बजावून ठेवतो. पुन्हा जर तुझ्याविषयी कंप्लेंट आली तर बोऱ्या बिस्तऱ्या बांधून गावाच्या बाहेर हाकलून येईन तुला मी. चल जा निघ, निघ ड्युटीला.
भेटा रात्री भेटा.
निघ ड्युटीला.
तुम्ही काय करताय?
काय नाही, तसा मोकळा आहे मी.
चला निघा.
राम राम हवालदार साहेब.
राम राम पेलवान, काय नारळ फोडलाच वाटत?
हो, ये घ्या खोबरं.
अरे वा.
राम राम.
maruti राया, तुझं खोबरं खाऊन माझ्या अब्रूचं खोबरं व्हायची वेळ आली आहे. हे बघ, तुझ्या नवसामुळे मी झालोय, तेव्हा माझ्या हातून काहीतरी पराक्रम घडावा ही जबाबदारी तुझी आहे. हा, अरे maruti राया, तुला माझी दया कशी येत नाही रे? हे बघ, तू जर माझं ऐकलं नाहीस ना तर आयुष्यभर मी हवालदारच राहीन.
भय, तू आयुष्यभर हवालदारच राहशील.
अरे तू ब्रह्मचारी असून बाईच्या आवाजात कसं बोललास?
त्यो नाही, म्या बोलले.
हा हा, तू होय महिने, तू आलीस होय?
भय, पर म्या बजरंगाचं दर्शन घ्याय आले.
मग ह्या बजरंगाचं मी दर्शन घे की.
तुझा ना माझा काय संबंध र?
असं कसं म्हणतेस? अगं मी हवालदार आणि तू केळेवाली.
असं बर मग
हा, म्हणजे हवालदारचं आणि केळेवालीचं लय जुनं झंगाट आहे.
झेंगाट म्हणजे र
हा, झंगाट म्हणजे प्रेम, प्रेम ग.
काय बोल नका. मी दिसली म्हणजे नुसतं गुलुगुलू करता, नाहीतर फुकटात माझी केळी खाता.
अगं असं कसं म्हणतेस? अगं तुझं नुसतं नाव जरी घेतलं ना तरी माझ्या छातीचा ठोका चुकतो आणि माझ्या काळजातला रागू शिट्टी मारत आकाशात घुमतो.
असं व्हय? मग माझ्या बी काळजाचा ठोका चुकतोय.
तुला काळीज आहे? बघू बघू जरा, बघू हाय का, बघू बघू.
अगं बाई,
मैना,
काय म्हणताय?
मी कुठे काय म्हटलं?
बा.
बाब पळा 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 पळा, इकडे
बाला.
पाला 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 पाला, मी आलो.
इकडे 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 लवकर इकडे. आले आले, जोड्याने पाया पडतो.
आशीर्वाद देतो.
कशात मांग मांग बर सजना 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 सजना.
हे चुप रे. काय गे कार्टे, याच्यावर पळून चालली होती होय?
नाही नाही, आम्ही पळून जात नव्हतो, आम्ही दोघं पळण्याची प्रॅक्टिस करत होतो.
माग. हा.
उशाटी नंतर ही मैनाटी, ही मामुटी.
चुप रे शिपुर्डा कुठला?
आबा, आम्ही की नाही ते आपलं.
हा. हा.
हिला असं म्हणायचं आहे, हिच्या आईचं आणि तुमचं लफडं होतं की नाही, तसं आमच्या दोघांचं लफडं आहे.
हा. होय होय. चुप रे शिपुर्ड्या. अरे तुझ्यासारख्या मामूली शिपुर्ड्याला माझी पोरगी देणार नाही.
ही तुमची मुलगी आहे, चेहऱ्यावरून वाटत नाही.
हो का? हा हा. ए
म्हणजे तुम्ही एवढे देखणे, ही एवढी हेकणी.
चुप रे शिपुर्डा कुठला?
ए शिपुर्डा म्हणायचं काम नाही, चान्स मिळाला ना तर मी पण फौजदार होऊन दाखवीन.
भय भय.
तुमच्या दोघांचं काय बी चालू देणार नाही मी. काय गे देवळात जाते म्हणून सांगते आणि याच्यावर नाच गाणं करत बसते.
बघा ना, इथे देवळात पाठवाल ना?
चाल घरला. कोंडून घालतो घरला.
देवळात कारला धरला, हे धरला, हे सोड, हे सोड.
चाल.
अरे अरे बापरे, हा राक्षस तिला कोंडून ठेवणार, मग आम्ही गुलुगुलू कसं बोलणार? माझा सासरा ना केसांसारखा वृक्ष आहे.